सर, आज ठाकरे गटाकडनं विलेपार्लेमध्ये तुम्ही आंदोलन करत आहात. खरं तर मराठी माणसांना विलेपार्ले या भागामध्ये घरं नाकारली जातात आहेत. काय यातली सत्य परिस्थिती आहे?
विलेपार्ले म्हणजे मराठी संस्कृती जपणारं आमचं विलेपार्ले. आम्ही सगळे विलेपार्लेचे रहिवासी आहोत. या ठिकाणी विलेपार्लेतल्या मराठी माणसांची घरं घेऊन डेव्हलपमेंट केली जाते आणि त्या ठिकाणी मराठी माणसांनाच घर दिलं जात नाही, आमच्या निदर्शनास आलं आहे. काही दिवसांपूर्वी सुद्धा आम्ही हा विषय यांच्याकडे घेतला होता, जे नवीन जे बिल्डर आहेत त्यांच्याकडे. परंतु आता काल परवामध्येच आम्हाला 10 ते 15 कंप्लेंट या ठिकाणी आल्या की मराठी माणसांना घर दिलं जात नाही. अगोदर आधी जर मराठी माणूस असेल तर त्याला सांगितलं जातं की घर अवेलेबल नाही आहेत. आणि एखादा जर समजा पहिला तर ती अट टाकली जाते नॉनव्हेज खाण्याची, नॉनव्हेज खातात काय विचारलं जातं, आणि जर नॉनव्हेज खाणारा जर नसेल त्याच्यानंतर त्याला आवाचा सव्वा भाव सांगितला जातो, जेणेकरून त्यांनी घर या ठिकाणी घेऊ नये. म्हणजे ही सगळी पद्धत जी विलेपार्ल्यामध्ये चालू आहे त्याचा आम्हाला निषेध आहे आणि आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आम्ही त्याचा तीव्र निषेध करतो. आता या आमच्या महिला आहेत, ह्यांना सुद्धा कितीतरी दिवस NOC देत नव्हते, म्हणजे इथे घर मिळत नव्हतं, घर मिळाल्यानंतर NOC देत नव्हते, का तर ह्या फक्त मराठी आहेत म्हणून. म्हणजे हा कुठला तुम्ही हे चालू ठेवलेला मराठी आहे म्हणून तुम्हाला पार्ल्यामध्ये घर देणार नाही. ज्या ठिकाणी मराठ्यांची संख्या जास्त असणाऱ्या पार्ल्यामध्ये घर दिलं जात नाही, त्याचाच निषेध आम्ही आज या ठिकाणी करायसाठी आलेलो आहोत. आम्ही आज त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि तुम्ही तुमच्या इमारतीमध्ये किती घरं मराठ्यांना दिलं, मराठी माणसांना दिलं, ह्याची आम्ही त्यांना मागवलेली आहे, किती दिले आहेत त्याची आता आज विनंती करतोय, पण ह्याच्यानंतर आम्ही विनंती करणार नाही.
त्या लोकांकडून काय आश्वासन देण्यात आलेलं आहे?
नितीन सर,
त्या लोकांनी काय आश्वासन दिलं?
काय आश्वासन देण्यात आलं बिल्डरांकडनं? काय
आश्वासन खरं शब्द चुकीचा आहे. आमचा हक्क आहे. मुंबई ही मराठी माणसाची आहे. 105 हुतात्मा करून आपण ही मुंबई मिळवलेली आहे. हा इतिहास तुम्हाला पण माहिती आहे. आज पार्ला म्हटला तर मराठी आणि सांस्कृतिक केंद्र, पण मराठी माणसांना व्हेज खाऊ नका, सॉरी नॉनव्हेज खाऊ नका, तुम्हाला फ्लॅट देणार नाही, मराठी माणसांना घर देणार नाही, असलेल्या किमतीपेक्षा जास्त किंमत सांगायची जेणेकरून तो घेणार नाही. याचे विकासक आहेत अमित जैन, यांना आज शिवसेना स्टाईलने इशारा फक्त आता निवेदन दिलेलं आहे. जर आता पुन्हा तक्रार आली तर शिवसेना स्टाईलने आंदोलन करणार. त्यांना एकही फ्लॅट याच्या पुढे आम्ही विकू देणार नाही. आज संदीप नाईक यांनी जो पुढाकार घेऊन संपूर्ण पार्ल्यातील बिल्डरना आम्ही एक इशाराच दिलेला आहे की मुंबई ही मराठी माणसाची आहे आणि मराठी माणसाला घर हे मिळालंच पाहिजे.
खरं तर ताई, तुमचं नाव काय आणि तुमचा पर्सनल अनुभव काय? कुठे तुम्ही घर घेत होता, तुम्हाला कोणत्या विकासकाने घर नाकारलेलं आहे?
माझं नाव जुईली शेंडे. मी लहानपणापासूनची पार्ल्यातलीच आहे. लहानपणापासून पार्ल्यात वाढले आणि आत्तापर्यंतचा हा अनुभव कधीच नव्हता.
मी जेव्हा घर बघत होते तेव्हा पहिलं विचारणा केली जाते की तुम्ही कोण, तुम्ही कोण हा प्रश्नच आला नाही पाहिजे ना. म्हणजे मी मराठी आहे किंवा मी आणि कुठच्या धर्माची जातीची आहे, हे घर घेताना हे मूळ मुद्दा हा नसलाच पाहिजे. माझी घर घेण्याची कपॅसिटी आहे, मी घर शोधते, मी काय खाते, मी नॉनव्हेज खाते, व्हेज खाते, ह्या सगळ्या गोष्टींशी मी घर घेण्याचा प्रश्न येतच नाही. त्यामुळे मी काय खाते, मी कोण आहे, मी कुठच्या जातीचे हा प्रश्न विचारला न जाता काय केलं जातं माहिती आहे का, की छोटे छोटे मुद्दे पकडून ठेवले जातात. तुम्ही काय खाता, नॉनव्हेज खाता, मग तुम्हाला घर मिळणार नाही. तुमचे घराचे रेट्स वाढवून सांगितले जातात, म्हणजे एवढे अव्वाच्या सव्वा वाढवून सांगितले जातात. एक ठराविक रेट प्रत्येक ठिकाणी पर स्क्वेअर फूट हा त्या एरियाचा ठरलेला असतो.
परवडणार नाही
तो न सांगता मराठी माणूस आला की त्याला 10-15 हजार पर स्क्वेअर फूट वाढवून सांगायचे, जेणेकरून अरे आपको जमता ही नहीं है, हमको आपको परवडता ही नहीं है, तो आपको हमारे यहाँ घर कैसे लेना है. ही जी सगळी कारणं आहेत ना, ती सगळी स्ट्रॅटेजिकली इम्प्लिमेंट केल्यासारखी वाटतात. म्हणजे काही जे बिल्डर्स आहेत त्यांच्याकडनं हे मुद्दामून केलं जातं, म्हणजे ते स्ट्रॅटेजी बनवून करतात की बाबा आम्हाला एका ठराविक लोकांना ही घरं विकायचीच नाही आहेत.
ठरवून.
ही चुकीचं आहे आणि ह्याचा आम्ही पूर्णतः निषेध करतो. म्हणजे मला स्वतःला घर घेताना माझी घर घेण्याची कपॅसिटी आहे तर NOC देणार नाही. NOC का देणार नाही, तर काहीही म्हणजे फालतू कारणं दिली जातात जी चुकीचं आहे की NOC देणार नाही, तर that is wrong, म्हणजे हे चुकतंय, आम्ही त्याचा पूर्ण निषेध करतो.
मराठी अभिनेत्री रेणुका शहाणे यांनी देखील याच गोष्टींवरतून आपला आवाज उठवलेला आहे की मराठी अस्मिता दाबण्याचं कुठेतरी काम केलं जात आहे.
100%.
घाटकोपर या विभागामध्ये देखील काही महाविकास आघाडीचे कार्यकर्ते प्रचाराला गेलेले असताना गुजराती सोसायट्यांमध्ये त्यांना प्रचार करू दिलेला नाही.
माझं याच्यावर एकच म्हणणं आहे की प्रत्येकाचं मत हा प्रत्येकाचा वैयक्तिक अधिकार आहे, तो कोणाला द्यायचा आहे. एनिवे तुम्ही मत देताना तुम्ही कोणाला देता हे कळतच नाही ना, पण येणारा उमेदवार ह्याच्याबद्दल तुम्ही काही ऐकूनच घेणार नसाल तर ह्याचा अर्थ तुम्ही बायस्ड मतदान करता, जे चुकीचं आहे. तुम्ही आधीपासून काही गोष्टी ठरवून ठेवता आणि मग त्याप्रमाणे मतदान करता की आम्हाला मराठी उमेदवार नको, आम्हाला ह्या जातीचा उमेदवार नको. ह्या सगळ्या गोष्टी चुकतायत. मराठी म्हणून महाराष्ट्रात मराठी माणसाचा हा पहिला हक्क आहे, मुंबईमध्ये मराठी माणसाचा हा पहिला हक्क आहे आणि आमची अस्मिता ही जपली गेलीच पाहिजे. आणि रेणुकाताईंचं मी ह्यासाठी खरंच मनापासून आभार मानते की त्यांनी बाहेर येऊन स्वतःचं मत व्यक्तिशः मांडलं. जे हल्ली आपण बघतो की फार अभिनेते अभिनेत्री सांभाळून गोष्टी बोलतात, तसं न करता मराठी माणसासाठी रेणुकाताईंनी त्यांचं जे हे मत मांडलं त्याच्यासाठी आम्ही त्यांचे खरंच मनापासून आभार मानतो.
रेणुका शहाणे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. रेणुका शहाणे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा
मराठी माणसाला घर मुंबई आहे आमची.
शिवसेनेचा.